नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. FM होंडातर्फे स्केटिंग रिंग बॉल स्पर्धेतील विजयी खेळाडूंचं स्वागत. दुचाकी आणि चारचाकी बनावट प्लग आणि फिल्टरची न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे केली विल्हेवाट. गांधी राष्ट्रीय विद्यालयात राष्ट्रीय बाल साहित्य संघोटी कार्यक्रमाचे आयोजन. इंग्रजी शाळांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, संजयराव तायडे पाटील यांची मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. MF होंडातर्फे आयोजित काल 3 वाजता हॉरिझन डिस्कवरी अकॅडमी येथे स्केटिंग रिंग बॉल स्पर्धेत विजयी झालेल्या खेळाडूंचं स्वागत करण्यात आलंय. आंतरराष्ट्रीय स्तरावर जिल्ह्यातील 8 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. ही नांदेडसाठी अभिमानाची बाब आहे. Skating ring ball association of महाराष्ट्रातर्फे कराड येथे आयोजित पहिल्या राज्यस्तरीय स्पर्धेत नांदेड स्केटिंग रिंग बॉल असोसिएशनच्या खेळाडूंनी 2 गटात विजेतेपद पटकून घवघवीत यश संपादन केलं आहे. यशस्वी खेळाडूंची माडगाव गोवा येथे झालेल्या स्पर्धेसाठी निवड झाली होती. दोन्ही मुला मुलींचे संघ खेळाडूंची माडगाव गोवा येथे झालेल्या रिंग बॉल स्केटिंग स्पर्धेत निवड झाली होती. नांदेडच्या स्केटिंग खेळाडूंनी या स्पर्धेतही घवघवीत यश संपादन केलं. या विजयी झालेल्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्केटिंग पदक विजेते व प्रशिक्षक अलीम खान यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या खेळाचे आवडते प्रशिक्षक इम्रान खान यांनी योग्य ते मार्गदर्शन करून खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरांपर्यंत नेण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले. या राज्य स्पर्धेत सहभागी झालेल्या 11 वर्षाखालील मुलांच्या संघाने अंतिम फेरीत यवतमाळ संघास 4-2 अशा गुण फरकाने पराभूत करून राज्य स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. तर 14 वर्षाखालील मुलींच्या शौर्याने बलाढ्य ठाणे संघास 7-4 अशा गुण फरकाने पराभूत करून मुलीच्या गटाने विजेतेपद पटकावले. नांदेडच्या दोन्ही संघांनी केलेल्या उत्कृष्ट प्रदर्शनावरून MF होंडातर्फे आयोजित काल होरायझन डिस्कवरी अकॅडमी येथे 3 वाजता 11 वर्षाखालील वयोगटातील मुलांच्या गटाला गोल्ड मेडल मिळालं, तर 14 वर्षाखालील वयोगटातील मुलांच्या गटाला सिल्वर मेडल मिळालं. तर सेजल विठ्ठल पाटील आणि तनिषा संतोष राठोड या 14 वर्षाखालील वयोगटातील मुलींना गोल्ड मेडल मिळालं. नांदेड जिल्ह्यातील 5 शाळांच्या विद्यार्थ्यांचा समावेश रिंग बॉल स्केटिंग स्पर्धेत होता. तर नांदेड जिल्ह्यातील रिंग बॉल स्केटिंग स्पर्धेसाठी नांदेड जिल्ह्यातील 8 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. ही नांदेडसाठी अभिमानाची बाब आहे.
जिसमें अपने महाराष्ट्र की टीम में 18 स्टूडेंट क्वालिफाई होते, अंडर 11 में 9, अंडर 14 में 9 एंड 2 गर्ल्स सिलेक्ट हुए थे, जिसमें महाराष्ट्र के टीम को एक फर्स्ट प्लेस हासिल हुआ था। लगभग 9 स्टेट आए थे, जो 9 स्टेट में से फर्स्ट प्लेस जो महाराष्ट्र में लिया है, हरियाणा का सेकंड प्लेस रहा है अंडर 11 में, एंड थर्ड प्लेस यूपी का रहा है। उसके बाद अंडर 14 में फर्स्ट प्लेस रहा है गोवा का, सेकंड प्लेस महाराष्ट्र का रहा है, थर्ड प्लेस जो तमिलनाडु टीम का रहा है और गर्ल्स का टीम का महाराष्ट्र का फर्स्ट प्लेस रहा है.
या कार्यक्रमात FM होंडातर्फे सर्व खेळाडूंचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाला Imran Khan, Farooq Ahmad, Ismail Khan, Anshul Bhaskar, FM Honda manager Ehjaz, Abdul Wahid, Praveen Kumar, Pahendra Bora हे उपस्थित होते. दुचाकी आणि चारचाकी या गाड्यांचे स्पार्किंग प्लग आणि फिल्टर हे न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे काल वजिराबाद पोलीस स्टेशन येथे बनावट प्लग व फिल्टरची विल्हेवाट लावली. PR 115/2010 कलम 51, 63, 65 कॉपीराइट ॲक्ट बनावट वस्तू. दुचाकी आणि चारचाकी या गाड्याचे स्पार्किंग प्लग आणि फिल्टर हे मिझोब्रॉस या कंपनीचे प्लग आणि फिल्टर बनावटीचे होते. हा गुन्हा 2010 साली दाखल झाला होता. 2010 साली हा बनावटीचा माल जप्त करण्यात आला होता. काल न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे हे बनावटी प्लग आणि फिल्टर फोडून वजिराबाद पोलीस स्टेशन येथे या प्लग आणि फिल्टरची विल्हेवाट लावण्यात आली.
ते बनावट ज्या वस्तू आहेत तुमच्या फोर व्हीलरच्या ते प्लग असतात, स्पार्किंग प्लग, त्याच्यानंतर तुमचे फिल्टर्स असतात, हे बनावट बनवून ओरिजिनल आहे असं म्हणून विक्री करताना त्या पकडलेल्या आहेत. आणि 2010 साली तो गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामध्ये बराचसा माल जप्त केला होता पोलिसांनी आणि कोर्टाचा निकाल लागल्यानंतर तो माल विल्हेवाट लावायची असते. कोर्टाचे आदेश घेऊन त्या मालाचे आज आम्ही ते जाळून पंचनामा करून व्हिडिओ त्याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये त्याचे हे निर्गती केलेली आहे.
न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे प्लगची विल्हेवाट वजिराबादचे PI Kadam, ST महामंडळाचे इंजिनियर पन्हाळकर, पोहेको बनसोडे, राईट लेखनिक हवालदार श्री मुलगीर, ST महामंडळाचे बनसोडे यांच्या समक्षात हे बनावटी प्लग व फिल्टर नष्ट करण्यात आले. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. प्रबोधने विषय सुखी जीवनाची गुरुकिल्ली. कालावधी रविवार दिनांक 28/12/2014 ते सोमवारी दिनांक 29/12/2014 पर्यंत. रोज सायंकाळी 4 ते 6 हरिपाठ, सुखसंवाद व इतर कार्यक्रम. प्रबोधन सायंकाळी 6 ते 7 वाजता. स्थळ हनुमान मंदिर मैदान, अशोकनगर, नांदेड. आयोजक जीवन विद्या मिशन, मुंबई.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. गांधी राष्ट्रीय विद्यालय गाडीपुरा नांदेड आणि भारतीय बाल कल्याण संस्थान कानपूर यांच्या संयुक्त विद्यमाने साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त आज 11 वाजता नांदेड येथील गांधी राष्ट्रीय विद्यालयात राष्ट्रीय बाल साहित्य संघोटिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गांधी राष्ट्रीय विद्यालय गाडीपुरा नांदेड आणि भारतीय बाल कल्याण संस्था कानपूर यांच्या संयुक्त विद्यमाने साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त आज 11 वाजता नांदेड येथील गांधी राष्ट्रीय विद्यालयात राष्ट्रीय बाल साहित्य संघोटी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी लंगर साहेब गुरुद्वाराचे संत बाबा बलविंदर सिंगजी, कृष्णाचंद्र तिवारी, सचखंड गुरुद्वाराचे अधीक्षक रणजित सिंग चिगारिया उपस्थित होते. यावेळी पुरस्कार आणि पुस्तकाचे विमोचन करण्यात आले. दुपारी 2 वाजता पाठ्यक्रमात अहिंदी क्षेत्रात हिंदी पाठ्यक्रमात मान्यवरांनी मार्गदर्शन केले. उद्या 25 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता बालसाहित्याची दिशा व दशा, बालसाहित्यात बालसुलभता, संस्कार व पर्यावरण, नंतर दुपारी 2 वाजता कवी संमेलन आणि दुपारी 4 वाजता सन्मान व समापन सोहळा होणार आहे. नांदेड येथे इंग्रजी शाळा व संस्थेच्या समस्या सोडवण्यासाठी शासनाने शाळांच्या विविध मागण्या पूर्ण कराव्यात अशी अपेक्षा महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्टीचे राज्याध्यक्ष संजयराव तायडे पाटील यांनी पत्रकार परिषदेद्वारे व्यक्त केली आहे. इंग्रजी शाळा व संस्थेच्या समस्या सोडविण्यासाठी शासनाने शाळांच्या विविध मागण्या पूर्ण कराव्यात अशी अपेक्षा महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्टी राज्याध्यक्ष संजय तायडे पाटील यांनी पत्रकार परिषदेद्वारे काल व्यक्त केली.
हमें शासन की ओर से हमारे बच्चों को गणवेश मिलना चाहिए, हमारे बच्चों को शालेय पोषण आहार मिलना चाहिए। इसके लिए हम ये संगठना बना रहे हैं। और संगठना के ऊपर जिस तरह से मोर्चे, जिस तरह से आंदोलनकारी आते हैं इस स्कूल के ऊपर, तो उनको रोकना चाहिए और उसके लिए कानून जैसा डॉक्टर के लिए बनाया है वैसा एक कानून शासन ने उनके लिए और स्कूल वालों के लिए भी बनाना चाहिए। और दूसरी बात है, 8वीं तक किसी को पास करना है, नापास मत करो, ऐसा जब बोलते हैं तो वो फिर उसके बाद में बच्चे डेवलप नहीं हो पाएंगे, इसलिए उस कानून को भी हमारा विरोध है। तो इस तरह से 25% रिजर्वेशन और वो नापास न करने का कानून, इसका तो हम विरोध ही करते हैं।
नांदेड येथील केमिस्ट भवन येथे काल पत्रकारांशी संवाद साधताना यावेळी शासनाने जाहीर केलेली फी परतवा, RTE अंतर्गत 25% प्रवेशाची फी, शाळेची फी निहाय अदा करावी, मागील 3 वर्षांची 25% मोफत प्रवेशाची फी शाळेच्या नावाने तात्काळ अदा करावी, 25% आरक्षित प्रवेशाबाबत पूर्ण प्राथमिक वर्गाला सक्ती करू नये, प्रवेश घेताना पुढील शाळेचा दाखला अनिवार्य करावा, सर्व शिक्षा अभियानांतर्गत इंग्रजी शाळांना मोफत पाठ्यपुस्तके द्यावीत, यासह इतर मागण्या करण्यात आल्या आहेत. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. FM होंडातर्फे स्केटिंग रिंग बॉल स्पर्धेतील विजयी खेळाडूंचं स्वागत. दुचाकी आणि चारचाकी बनावट प्लग आणि फिल्टरची न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे केली विल्हेवाट. गांधी राष्ट्रीय विद्यालयात राष्ट्रीय बाल साहित्य संघोटी कार्यक्रमाचे आयोजन. इंग्रजी शाळांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, संजयराव तायडे पाटील यांची मागणी.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.